धन्यवाद. आज आज अहमदपूर अहमदपूर साकूर विधानसभा मतदारसंघामध्ये माननीय गणेश दादा हाके यांच्या प्रचारार्थ जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रमुख, या महाराष्ट्राच्या विधानसभेमधले तुम्हा सर्वांचं प्रतिनिधित्व करणारे, तुमचा आमचा आवाज या कायद्याच्या सभागृहामध्ये उठवणारे माननीय विनयजी कोरे सावकार साहेब, खर तर कार्याचा गाढा अनुभव त्यांचा आहे. एक तुमच्या आमच्यामधला माणूस जर त्याला प्रतिनिधित्व मिळालं तर कशा पद्धतीचं कोऑपरेटिव्ह सेक्टर असेल किंवा दुधाचा व्यवसाय असेल किंवा उद्योग व्यवसायाच्या बाबतीमध्ये सर्वसामान्य माणसाच्या घरामधल्या तरुणांना, बेरोजगारांना एक आदर्श असं नियोजन करणारा लोकप्रतिनिधी कसा असावा याचं उदाहरण म्हणजे विनयजी कोरे सावकार साहेब आहे. आणि खरं तर आज आपल्या या मतदारसंघामध्ये गणेश दादा हाके यांच्या प्रचारार्थ मी इथं आलो. कोरे सावकार आले कोल्हापूर जिल्ह्यातनं शाहूवाडी तिकडच्या भागातून इथंपर्यंत आले आणि मी पंढरपूरच्या पलीकडे सांगोला भागातून इथं आलो. माझी तुम्हाला एकच विनंती आहे, माझ्या या लातूर जिल्ह्यामधला प्रशासनाचा अतिशय चांगला अभ्यास असणारा हा माणूस आहे. हा माणूस कधीही कुणाशीही खोटा बोलला नाही. हा माणूस काय आहे, अहमदपूरचे नेते म्हटलं, सहकारी साखर कारखाना मोडीत काढून परत स्वतःच्या मालकीचा विकत घेणारी माणसं इथं खूप आहेत. एक माणूस गेला की दुसरा माणूस, दुसरा पाटील गेला की दुसरा पाटील. अरे तुमचं काय आहे? आहे तुमचं काय? तुमचा आवाज उठवणारे कोण माणूस आहे? गणेश दादा. आता आवाज आला, गणेश दादा. एकच वादा, एकच वादा, एकच वादा. दादांचं चिन्ह काय आहे सांगा बरं. हे बघा, या महाराष्ट्रामध्ये दोन मिनिटं, या महाराष्ट्रामध्ये खरं तर मी दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा इथं आलो, त्यामुळे मी मोठं माझं भाषण करणार नाही.
रात्री गंगाखेडवरून बीड जिल्ह्यातून मी लातूरकडे यायला निघालो होतो. दादा, त्या बीड जिल्ह्यातल्या पोरांनी रात्री साडे अकरा वाजता माझी गाडी अडवली. दोन ते तीन हजार तरुणांचा जनसमुदाय तिथं उपस्थित होता. या महाराष्ट्राचा मूळ वेगळा आहे, या महाराष्ट्रातल्या तरुणांची भावना वेगळी आहे. इथल्या प्रस्थापित पक्षाने या गावगाड्यातल्या तुमच्या आमच्या माणसांना तिकीट नाकारली, तुमच्या आमच्या माणसांचं नेतृत्व नाकारलं, तुमचं आमचं प्रतिनिधित्व नाकारलं, गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांचं नेतृत्व नाकारलं. पण विनयजी कोरे सावकार साहेबांनी एक पक्ष काढलेला होता. अगदी मी शाळेत जात होतो त्यावेळी त्यांचा पक्ष निघालेला होता. या महाराष्ट्रामधली जनसुराज्य शक्ती गणेश दादांच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली. आज गणेश दादा त्या माध्यमातून तुम्हाला मत मागायला येत आहेत. तुमच्या घरातला माणूस तुम्हाला मत मागायला येतोय. तुम्ही सगळेजण माणसं दादांच्या झोळीमध्ये आपल्या मतदानाचं दान तुम्ही देणार आहात. देणार आहात की नाही? काय झालं, एक पाटील गेला की दुसरा पाटील. हे फक्त या अहमदपूर साकूर विधानसभा मतदारसंघात नाही, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी सरासरी दोनशे विधानसभा मतदारसंघात ही परिस्थिती आहे. गावगाड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेराळ, वेडार, रामोशी, माझ्या गावगाड्यातला मुस्लिम समाजामधली माझी ओबीसी माणसं, आदिवासी माणसं, दलित माणसं, अरे या माणसांचा विचार, या माणसांचं प्रतिनिधित्व करणारा पक्ष माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात निर्माण होऊ शकला नाही. बरोबर आहे का? महात्मा बसवेश्वरांनी जगामध्ये लोकशाहीची कल्पना सगळ्यात पहिल्यांदा दिली. दिली की नाही? तरुण मुलांना अभ्यास करा, अभ्यास. अनुभव म्हणतात काय आहे एकदा बघा. हर एक जातीच्या माणसाला प्रतिनिधित्व देणारे राज्यकारभार महात्मा बसवेश्वरांनी दिला. पण या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये मात्र काही ठराविक लोकांनी, काही ठराविक घराण्यांनी तुमच्या आमच्या मताचं निवडणुका जिंकण्याचं व्याकरण आत्मसात केलं, पण गावगाड्यातल्या तुमचं आमचं अंतकरण मात्र यांनी कधीही समजून घेतलं नाही. बरोबर आहे का? हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तुमच्या आमच्या मताचा अधिकार या लोकांनी कधी समजून घेतला नाही. काय आहे? निवडणुका आल्या, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता. निवडणुका आल्या की यांचे दहा कोटी, वीस कोटी, तीस कोटी, चाळीस कोटी कामाला लागतात.
मताचा रेट निघतो, मताचा रेट. मतं विकत घेतली जातात. गणेश दादा, घाबरायचं कारण नाही. मतं विकत घेणाऱ्यांना घरी बसवायची वेळ आली. अरे मताची किंमत, आणि मताची किंमत करता तरी किती तुम्ही? हजार रुपये, दोन हजार रुपये, पाचशे रुपये. अरे तुमच्या आमच्या बहुजनांच्या, अठरा पगड जातीच्या लोकांच्या तरुणांना तुम्ही दारू पाजता, दारू निवडणुकीच्या टायमाला. अरे बीड जिल्ह्यामधल्या गावा गावातल्या तरुणांनी ठरवलंय. आज मी अनेक गावामध्ये संवादासाठी गेलो, लोकांनी रांगोळ्या घातल्या होत्या, सडा घातला होता दरवाजामध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं स्वागत आमच्या बहुजनांची लोक आज उत्सव दिवाळी दसऱ्याप्रमाणे साजरी करतायत. लोक जागे व्हायला लागले. तुमच्या आमच्यावरती ही वेळ आणली कुणी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले होते, विचाराने बोलतोय, जबाबदारीने बोलतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, ज्या घरामधली महिला चाऱ्याच्या आणि सरपणाच्या शोधार्थ डोंगराच्या कुशीला जाते ते घर कधी सुधारलेलं असू शकत नाही. आणि तुमच्या आमच्या माता भगिनी करतात काय? अरे यांचे कारखान्याचे धुराडे पेटले ना, दिवाळी दसऱ्याच्या टायमाला आमची घरं ओस पडतात, आमच्या घराला कुलप लावावी लागतात. आमच्या माता भगिनी हातामध्ये कोयता घेतात आणि ऊसतोडीचं काम करायला यांच्या डोंगराकडे जातात, यांच्या कारखान्यांकडे जातात. आता तुम्ही म्हणाल, हाके सर आम्ही काबाड कष्ट करतोय, एक लाखाची उचल घेतल्या. अरे पण एक लाखाच्या मोबदल्यामध्ये तुम्ही आम्ही सॅक्रिफाईस काय काय केलं? तुमच्या आमच्या वयात आलेल्या पोरीचं तुम्हाला मला लग्न करावं लागतं. नुकतंच लग्न झालेल्या नवरा बायकोला हातात कोयता घेऊन ऊस तोडायला जावं लागतं. वयस्कर माता भगिनीला घरात सोडून तुम्हाला त्या गावाच्या गावंदरीला जाऊन पालं टाकावी लागतात. आता तुम्ही म्हणाल कष्ट करायचं नाही तर काय करायचं? कष्ट केलं पाहिजे ना. जेसीबी आला, ट्रॅक्टर आला, मशीन आलं, अरे ऊस तोडायला हार्वेस्टर आलं, पण हार्वेस्टर नाही वापरायचं, परवडत नाही ना. तुमचं आमचं रक्त परवडतं, तुमचं आमचं कष्ट परवडतं. तुम्हाला आम्हाला राबवून घेण्यासाठी ही लोक तुमच्या आमच्याकडे बघत नाही. काय रिझर्वेशन पॉलिसी? रिझर्वेशन पॉलिसी यासाठी की तो प्रतिनिधित्वाचा कायदा आहे. रिझर्वेशन पॉलिसी गरीबी हटावचा प्रोग्राम नाही. ज्या माझ्या भारतवर्षामध्ये हजारो वर्षापासून ज्या लोकांना सामाजिक न्याय नाकारला, ज्या लोकांना शिक्षण नाकारलं, ज्या लोकांना निर्णय प्रक्रियेमधलं स्थान नाकारलं, त्या लोकांना प्रतिनिधित्व देण्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रिझर्वेशन पॉलिसी आणली.
पण काही लोक उठले आणि म्हणायला लागले, आम्ही गरीब झालोय, आम्ही गरीब झालोय, आम्हाला आरक्षण द्या. अरे आरक्षण सामाजिक मागासवर्गीयांचं आरक्षण, अरे मागासपण मागून मिळतं का? मागासपण बाय बर्थ. आमच्या मागच्या पिढ्यांनी तुमचा मान अपमान सापत्न वागणूक भोगली म्हणून महामानवानं आम्हाला आरक्षण पॉलिसी दिली. आरक्षण दोनशे पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे ऐंशी सरासरी आमदार तुमचे, एकोणतीस मुख्यमंत्र्यापैकी बावीस मुख्यमंत्री तुमचे. महाराष्ट्र तुमच्या बापाची जागीर आहे, महाराष्ट्र तुमची मक्तेदारी आहे. अरे हा गावगाडा माझ्या माळेगावच्या खंडोबाला येऊन बघा, अठरा पगड जातीची माणसं, भटक्या विमुक्त जाती जमातीची माणसं त्या माळेगावच्या खंडोबाला येतात. अरे माळेगावचा खंडोबा कुणा कुणाचं कुलदैवत असावा? मारवाड्याचं, लिंगायताचं, धनगराचं, बेरडबेड्या रामोशाचं, कुडमुड्या जोशाचं, पारद्याचं, कडक लक्ष्मीवाल्याचं, कुणा कुणाचा हा माझा माळेगावचा खंडोबा कुलदैवत असावा? अरे कपाळाला कपाळ धरून आडवा भंडारा लावणारा, समतेचं तत्व देणारा माझा खंडोबा, त्या देवाला मानणाऱ्या लोकांचं प्रतिनिधित्व माझ्या या महाराष्ट्राच्या विधानसभेत जाऊ शकत नाही. बाबासाहेबांना तुम्ही आम्ही समजून घेतलं नाही, विश्वनाथ प्रताप सिंगांना तुम्ही आम्ही समजून घेतलं नाही, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंना तुम्ही आम्ही समजून घेतलं नाही. बाबा गेला की दादा आला आणि नेहमी सत्तेच्या बाजूने जायचं, नेहमी. कधी कुठली लोकांची चळवळ यांनी लढली नाही. शेतकऱ्यांची चळवळ ब्राह्मण समाजात जन्माला आलेल्या शरद जोशींनी लढली. या देशामध्ये आर्थिक नियोजन अनेक झाली, हजारो लाखो करोडांची उड्डाणं झाली. अरे वरळी सीलिंक झाला पाहिजे ना, विकास झाला पाहिजे, झाला पाहिजे, मान्य आहे ना. समृद्धी महामार्ग झाला पाहिजे ना, अरे झाला पाहिजे. कोस्टल रोड पूर्ण झाला पाहिजे, झाला पाहिजे. पण गावगाड्यामधल्या माझ्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना आजही हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र गावगाड्यामध्ये एक गुंठ्याची जमीन देऊ शकला नाही. आजही आमची माणसं जमिनीशी समांतर पालामध्ये राहतात. हे का बोलतोय तुमच्या समोर? या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आजपर्यंत एकही बेरड बेड्या रामोशाचा आमदार होऊ शकला नाही. आजही एखाद्या नाभिकाचा माणूस या महाराष्ट्राच्या विधानसभेत जाऊ शकला नाही.
गावगाड्यातल्या ओबीसीच्या प्रश्नावरती बोलायला एकही आमदार खासदार तुमच्यापर्यंत येत नाही, उघड ठामपणे भूमिका घेत नाही. तुम्ही आम्ही मत द्यायला जन्म घेतला. अरे तुमच्या आमच्या आमदारकीचा मार्ग, यांच्या खासदारकीचा मार्ग, यांच्या मुख्यमंत्री पदाचा मार्ग आमच्या तांड्यावरून, आमच्या वाड्यावरून, आमच्या वस्त्यावरून, आमच्या मोहल्ल्यामधून, आमच्या बारा बलुतेदारांच्या गल्ल्यामधून तुमच्या आमदारकीचा मार्ग जातो. पण या लोकांना कारखानदारीशिवाय सुचत नाही, पैशाशिवाय सुचत नाही. सामान्य माणसं मात्र काबाड कष्ट करायचं काम करतात. त्या माणसांची चळवळ, त्या माणसांचा आवाज, माझ्या या अहमदपूर साकूर मधल्या सर्वसामान्य माणसांचा आवाज या कायद्याच्या सभागृहामध्ये गेला पाहिजे. म्हणून गणेश दादांना तुम्हाला मला मतदान करायचं आहे. सावकार साहेब, या महाराष्ट्राची संस्कृती सस्टेन करणारी माणसं कोण आहे? लोक कलावंत, सूर वाजवणारा, सनई वाजवणारा, हलगी वाजवणारा, वाजंत्री, लावणी गाणाऱ्या आमच्या लोककलावंत वासुदेव बराडी मसनजोगी, या महाराष्ट्राची संस्कृती सस्टेन करणारी माणसं. अरे यांच्या संस्कृतीचं एक लोक विद्यापीठ माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात होऊ शकत नाही. या महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या लोकांना जिल्ह्याच्या ठिकाणी एकही वसतिगृह मिळू शकत नाही. आणि जबाबदारीने सांगतो आमदार साहेब, जबाबदारीने सांगतो, साडेचार लाख करोडचं बजेट या वर्षीचं महाराष्ट्राचं आहे. शंभर टक्क्यापैकी पन्नास टक्क्याहून जास्त असणाऱ्या ओबीसीच्या सामाजिक न्याय हक्काच्या योजनासाठी एक टक्क्याचं बजेट तुम्हाला हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र देऊ शकत नाही. किती बोलावं, काय बोलावं, सामाजिक बोलावं, शिक्षणावर बोलावं, माझ्या महिलांच्या प्रश्नावर बोलावं, आमच्या शिक्षणातल्या गळतीच्या प्रमाणावर बोलावं, आमच्या गावागाड्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलावं, कशा कशावर बोलावं. अरे हे आमदार खासदार ताटातनं सांडलं की वाटीत आणि वाटीतनं सांडलं की ताटात. मेहुण्याला द्या, पाहुण्याला द्या, भावाला द्या, नातवाला द्या, लेकाला द्या, काय आमने सामने बी लढते बरेच जण. आणि सत्ता ज्याची आली की त्याच्या बाजूला जायचं. सर्वसामान्य माणसाचा आवाज, सर्वसामान्य माणसाचं प्रतिनिधित्व, गावगाड्यातल्या लोकांचं प्रतिनिधित्व कायद्याच्या सभागृहात जायचं असेल तर आता तुम्हाला आम्हाला एक व्हावं लागेल. तुम्हाला आम्हाला हे तत्व समजावून सांगावं लागेल. आमचा हा सांगावा आम्ही मुखेडला देऊ, आमचा हा ओबीसीच्या एकतेचा सांगावा आम्ही लातूर शहराला देऊ. आमचा हा ओबीसीचा एकतेचा सांगावा आम्ही येवल्याला देऊ, आम्ही शाहूवाडीला देऊ, आम्ही जतला देऊ. महाराष्ट्र लेवलला काम करणाऱ्या तुमच्या आमच्या नेतृत्वाचं तुम्ही ऐकायला शिकलं पाहिजे आणि तुमचं बहुमूल्य लाख मोलाचं मत आपल्या माणसाला दिलं पाहिजे. काय बोलायचं? माणसं म्हणतात लक्ष्मण हाके जातीयवादी बोलतो. आमचा प्रश्न मांडला, आमच्या वर्गाचा प्रश्न मांडला, साडेचारशे जातीची भावना मांडली तर या लोकांना आम्ही जातीयवादी वाटतो. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, तुम्हाला आता राज्यकर्ती जमात बनायचं आहे, शासनकर्ती जमात बनायचं आहे. असंच बोलले का हो? तुमच्या आमच्या मताला लाख मोलाचा अधिकार त्यांनी दिला, पण ते लाख मोलाचं मत तुम्ही आजपर्यंत कुणाला तरी देत आला आणि तुमच्यावरती ही वेळ आली. राजसत्ता आणि राजपाट मागून नाही मिळत, राजसत्ता आणि राजपाट मागून मिळत नाही, तर तो हिसकावून घ्यायचं तत्व तुमच्या आमच्या मनगटात असायला हवं. अरे मी अहमदपूरला आहे, रेणापूर, इकडं पैनगंगेच्या तीरावरती माझ्या या भागामध्ये अरे कोणतरी हौसाजी नाईक होता, नवसाजी नाईक होता. माझ्या या कर्नाटकच्या बाउंड्रीवरती महात्मा बसवेश्वरांचं तत्व सांगणारा हा प्रदेश होता. आज तुमच्यावर काय वेळ आली? आम्हाला तिकीट देता का आणि आम्हाला आरक्षण देता का? आम्हाला स्कॉलरशिप देता का? आणि आमची मागणी, तुम्ही राज्यकर्ते होतात, तुम्ही तुमच्या माणसाला या लोकशाहीमध्ये मतदान करायला शिका. राजा पूर्वी मातेच्या उदरात जन्माला यायचा, राजा आता मतपेटीत जन्माला येतो. या मतपेटीमधून माननीय गणेशदादा हाके यांना प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करायचं. करायचं का नाही करायचं? करायचं का नाही? किती नंबरला शिट्टी आहे? किती नंबरला शिट्टी आहे? आणि गाव एक झाल्यावर राव काय करतील हे? काय काय आता दादा आमचे एकदम सोबर आहे. आम्ही आम्ही जर मनावर घेतलं ना तर आम्ही यशवंतराव होळकरांची अवलाद आहे, यशवंतराव होळकरांची. आणि बाबासाहेबांचं रक्त, बाबासाहेबांचा विचार, खूप मर्यादा आहेत मला, म्हणून मी कमी बोलतोय. पण गावगाड्यातल्या माणसांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करायचा आहे. यांच्या पैशाला धनदांड या लोकांच्या पैशाला भीक घालायची नाही.
बरोबर आहे का? तुमच्या आमच्या पुढच्या पिढ्या हा महाराष्ट्र, गावगाड्यातला महाराष्ट्र, माता भगिनींच्या प्रश्नावर बजेट आणि तरतूद करणारा महाराष्ट्र तुम्हाला मला निर्माण करायचा असेल तर जनसुराज्य शक्तीचे उमेदवार माननीय गणेश दादा यांच्या चिन्हासमोरील बहुमूल्य बटन बटन दाबायचं आणि दादांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं. एक घोषणा देईन, एक घोषणा. नवे पर्व, नवे पर्व. दादा दुसरी कुठलीही घोषणा दिली नाही बरं का लोकांनी. जनतेने ठरवलंय, जनतेने ठरवलंय निवडणुकीच्या दिवसापर्यंत. बरोबर आहे का साहेब? बरोबर आहे का? आणि तुम्ही पण ठरवलंय, आमदार साहेब इथं बसलेले आहेत, ही एकी मतदानाच्या दिवसापर्यंत. आणि जाता जाता तरुणांना, माता भगिनींना सांगेन, जाता जाता सांगेन, अरे इथं पाच दहा हजार लोक आहेत, दहा हजार लोकांनी फक्त दहा मताची जबाबदारी घ्यायची. काय बोललो मी? हात वर करून दहा हजार लोकांनी दहा मताची जबाबदारी घ्यायची. किती होतात? किती होतात? एक लाख. एक लाख होतात ना. दादा आमदार झाले की नाही झाले? ही माणसं पैसे देऊन आणले नाहीत बरं का साहेब, हे माणसं उत्स्फूर्त आलेले आहेत. या माणसांची भावना, वेदना या महाराष्ट्राच्या आजी माजी मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचली पाहिजे. पोहोचली पाहिजे की नाही? पवार साहेबापर्यंत पोहोचली पाहिजे. पोहोचली पाहिजे की नाही? पुरोगामी नेते, पुरोगामी उठसूट फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेणारे पोहोचले पाहिजे की नाही? एक उदाहरण सांगतो शेवटचा आणि माझं मनोगत थांबवतो. आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातीमधली माणसं मी कायम सांगतो, आमची प्रवृत्ती काय आहे, आमची वृत्ती काय आहे. गावगाड्यामधला माझा कडक लक्ष्मीवाला असो, माझा चांदी असो, गावगाड्यातला माझा भिक्षेकरी असो, नाथपंथी डवरी गोसावी असो, गावगाड्यातली देवाची आराधना करणारे माझे गोंधळी असो, अरे ही माणसं एखाद्या बंगल्यासमोर गेली आणि बंगल्यासमोर गेल्यानंतर माता भगिनी पसाभर धान्य सुपात आणून वाढते. सुपात आणून वाढल्यानंतर माझा हा वासुदेव त्या पसाभर धान्यातलं चार धान्य परत सुपात टाकतो आणि त्या पसाभर धान्याच्या मोबदल्यामध्ये तुझी घरवाट होऊ दे, तुझा वेळ दुसरा.
काय म्हणतो, पंचायतीची निवडणूक नाही, ही निवडणूक महाराष्ट्राच्या विधानसभेची आहे. ज्या विधानसभेमध्ये ज्या विधानसभेमध्ये तुमच्या आमच्या हिताचा कायदा लिहिला जातो, ज्या विधानसभेमधून बजेट सँक्शन होतं, ज्या महाराष्ट्राच्या विधानसभेमधून धोरण ठरतं, ज्या महाराष्ट्राच्या विधानसभेमधून माझ्या माता भगिनींच्या सगळ्या कायदेविषयक गोष्टी ठरतात, तिथं तुमची आमची माणसं नाही. तिथं एका बाजूला सातवी पास, बरोबर आहे का दादा? सातवी पास झालं, पास आहे नापास? अरे सातवी नापास, अरे कुठल्या दुनियात वागताय तुम्ही? एक सातवी नापास आणि दुसरा नाही नाही थांबा थांबा, दुसरा ओपन युनिव्हर्सिटीतनं बाहेरनं परीक्षा देतोय. असला माणूस, अरे त्याला काय कळेल सोशल जस्टिस, त्याला काय कळेल आरक्षणाची पॉलिसी, त्याला काय कळेल आरोग्याच्या सुविधा, व्यवस्था, प्रशासन. निवडून जायचं, सहकारी साखर कारखाना, जनतेच्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर शे दोनशे कोटीचा बोजा पुन्हा कमी किमतीत विकत घ्यायचा. काय महाराष्ट्रामध्ये सरासरी असंच आहे. पण माझ्या अहमदपूरच्या साकूरच्या या भूमीमधून जर परिवर्तनाची दिशा ठरली तर उद्या जिल्हा आहे, उद्या संपूर्ण महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामधल्या अठरा पगड जाती एकत्र झाल्या तर परिवर्तन निश्चित आहे. आम्ही जनसुराज्य पक्षाचे आता नेतेच बसलेले आहेत, संस्थापक. काय आहे, नॉर्थमध्ये एका ओबीसीची सत्ता गेली की दुसऱ्या ओबीसीची सत्ता आहे. तेजस्वी यादव गेले की नितीश कुमार येतात, बरोबर आहे का? मग उत्तर प्रदेशला तेच, खाली तमिळनाडूला गेले की तेच. पण फुले शाहू आंबेडकरांच्या या माझ्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ज्या फुले शाहूंनी समतेचं तत्व दिलं, ज्या बाबासाहेबांनी तुम्हाला आम्हाला जगायला शिकवलं, तुम्हाला आम्हाला लोकशाही दिली, त्या महाराष्ट्रामध्ये मात्र आलटून पालटून हे सोन्या गोम्या गेला की ढवळ्या पवळ्या, आणि ढवळ्या पवळ्या गेला की सोन्या गोम्या निवडून येतो. तुम्हाला माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, गणेश दादांच्या चिन्हासमोरील बटन, शक्ती समोरील बटन, हा शक्तीचा नाद, हा शक्तीचा आवाज या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पोचवाल एवढा आशावाद मी तुमच्या समोर व्यक्त करतो आणि माझं मनोगत.